ही साडी घेतली मावशीला. मावशीला म्हणलं होतं काठापदराची की, पण मावशीला अशी वापरायला आवडते आहे ना मावशी?
मला अशीच साडी आवडती.
हा, मग मावशी म्हणले नको पैठणी बिठणी काही, अशी सिम्पलच बरी म्हणे वापरायची याची रोज वापरायला.
त्या पैठणीपेक्षा मागाची.
मग मावशीच्या पसंतीनेच घेतली आहे. याचा ब्लाऊज पीस असा आहे, ब्ल्यू कलरचाच असा एकदम मस्त कपडा आहे, सिल्क सिल्क आहे आणि साडी पण खूप छान आहे.
मावशीच्या पसंतीनेच घेतली कारण तिला अशाच आवडतात.
मावशीला खूप आवडला हा कलर, मग मावशीने हा घेतला आहे. आता उद्या जाईन मावशी घालून मस्त. आणि मम्मीला म्हणलं होतं की, पण ती नको म्हणली मग.
मला लय साडे माझे एवढ्या साड्या पडल्या, ते ब्लाऊज शिवेल नाही काहीच.
mummy म्हणली मावशी आली पहिल्यांदा मावशीलाच घ्या आता.
हा ना, मावशी आली पहिल्यांदा, मावशी घे.
हा.
माझं काही नाही, मला साड्यांचं इतके साड्या बाई.
हा ना.
मी जायचंय तर सपना बोलली खाऊनच जा, तर ती बनवती.
हा, इडली सांबर. 7:30 वाजले आता, 7ला उठले होते.
हा, 7ला उठली आणि इडली सांबार बनवते. आम्ही नाहीच म्हणलो होतो, पण ती म्हणली जा खाऊन. आणि मग आता 9 वाजता जाऊ आम्ही, तिथं पोहोचू 2-3 तासात. आणि सपनाला पण आज करमायचं नाही, सपना म्हणते करमायचंच नाही आज.
हा ना, अजिबात
आणि भार्गवला सुद्धा करमायचं नाही.
चटणी करते, सांबर करते आणि इडल्या करते. मग हे पण खाऊन जातील आणि मिस्टरांना पण तसाच डब्बा देऊन जाते मग यांना ट्रेनमध्ये बसून दिलं का ते तसेच ड्युटीला जाते.
हा, त्यांना पण डबा द्यायचा आहे. हा,
मग त्यासाठी मग मी म्हटलं आधी इडल्या सांबर बनवून. मम्मी ते गेला तर मला अजिबात करमणार नाही.
घे बाई कर, मग परत येऊ एक महिन्याने पप्पांनी.
पण आता काय कर.
नक्की येऊ खरंच. आता व्हिडिओ मध्ये सुद्धा बोललेली आहे.
हा.
सपनाने घाई घाई बनवली इडली, आता आम्हाला जायचंय.
हा ना, आणि तरी नाही म्हणून राहिलं खायला.
हा, आम्ही तिला म्हणतो होतो नाही नाही एवढे सकाळी सकाळी नको, ते ते घेऊन जा सोबत, नाही तर खाऊन जा.
इडल्या बनव.
पण मग आता इथंच खाऊन जातो थोडं थोडं. एक मस्त झाले.
तुम्ही आता असं माणसा स्टेशनला गेला तुम्हाला भूक लागणारच. त्यापेक्षा जावा खाऊ. सांबर चटणी.
चटणी पण बनवली. <laughs> सांबर, चटणी, इडली. आणि आलं गेलं का करमत नाही, आता जायचं तर करमत पण नाही. हा, आणि नाही आलं तर काही नाही वाटत, पण एकदा आलं आणि चाललं का मग नाही करमत.
मग हा ना,
आणि इकडं आजी देते बाळाला झोका, सुनंदा आजी. आणि भार्गव झोपलाय झोळीत.
इडल्या किती छान फुगली ग.
हा, लय मस्त फुगली अगं.
मस्त भिजली आहे.
हा हा, लय मस्त झाले, भारी झाले.
टमटम झाली एकदम.
हा, लाईट गेली, लाईट गेली.
लाईट गेली.
अशी काय, अशी काय, अशी काय, अशी. बोल बोल. आ हा, आम्हाला एवढंच बोलतात. हा बोल. नाही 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 कर. नाही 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 नाही.
हे बघ कोण. हे घे पैसे, घे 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 घे.
नको म्हणा आजी पैसे पैसे आम्हाला.
अगं बाई, कसे घेतो का म्हणजे सोना. नाही गुणाचे, लय गुणाचे.
करमायचं नाही आज.
चाललो आता आम्ही सपनाला भेटायला आलो होतो. हा, हाय कर, हाय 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 कर.
चा हे चालले आता मम्मी ते ट्रेनला बसून देणार आहे हे आणि मग तसेच ड्युटीला पण जाणार आहे. आणि आता निघाले ह्या दोघी पण. माझं पण आवरलं जवळपास.
आणि आता माझ्या भार्गवला करमायचंच नाही.
आता भार्गवला करमणार नाही, मला पण करमणार नाही.
करमन भार्गव तुला? करमन करमन हा करमन.
भार्गवला नाही करमायचं ग, भार्गवला भार्गवला नाही करमायचं.
कोणी दिले पैसे? पैसे कोणी दिले?
नाही करमायचं ग.
मला दे ना, मला दे ना, मला दे ना, मला दे ना.
ए ते म्हणा फाडली.
देत नाही बर का. म्हणजे अय्यो, फाटली नोटच, फाटली नोटच फाटली.
तुला म्हणलं त्याच्या हातात देऊच नको.
थांब थांब थांब.
फाडली आणि 100ची नोट दे हातात.
चालेल ना?
पुरी फाडली.
पुरी फाटली. चिटकावल्यावर जमन ना, है ना? चिटकावल्यावर ते याचे नोटच फाडून टाकले.
आता ते कस चिटकावणार जात.
येते ना चिटकावता ते पैसे. हा, फेविक्विकने आणि ते नाही का सफेद हे राहतं, ते चिटकायचे. जमता आलं
लय गाताडा गडी
टारक्यान फाडून. आणि अजून एक पाहते मम्मीच्या हातात.
कारखानी द्या. काय झालं द्या, फाडायला द्या. हा हा.
जा. द्या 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 आण द्या. घे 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 पैसा घे.
चला मग आता इथंच व्लॉग एंड करते.
चला तर आम्ही आलो होतो सपनाला, म्हणजे ना त्यांच्या गाडीचं खूप मोठं हे झालं होतं.
सांगितलं ना त्या दिवशी.
सांगितलं हा. तर मग त्याच्यासाठी आलो होतो भेटायला. आता चाललो आम्ही. आणि आज सपनाला पण करमायचं नाही आणि आम्हाला पण करमायचं नाही यायचं.
भार्गव
तर भार्गव तर खूप हुशार झाला, बापरे इतका हुशार झाला हा भार्गव. बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय कर, बाय बाय कर.
बाय. बरं ते कर.
मोबाईल टाकला ना?
रिक्षा आली आता, चालले आता त्यांची.
भार्गव बाय बाय. अरे बाई, मोबाईल टाकला का?
भार्गव हा
हाय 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 हाय.
मावशीला कसा माहित राहील तो मोबाईल.
<laughs>
किती हसवते बाय ना.
चल भार्गव चल.
गेले आता मम्मी ते. आता मी भार्गवला पहिले झोपी लावते आणि मग माझी आंघोळ वगैरे आवरून घेते, कारण सगळं तसंच पडलं. इडली सांबार आणि चटणी बनवली होती. त्यांचा टिफिन वगैरे दिला आणि मम्मी त्यांना पण दिलं थोडंसं जेवण वगैरे सोबत, त्यांनी जेवण नाही केलं तर. आणि आता मग याला झोपी घालते, मग मी माझी आंघोळ वगैरे आवरून घेईन. आधी याला आंघोळ घालून झोपी घालते आणि मग आता मग बाकीचं सगळं आवरेल हळूहळू. तर चला मग भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 बाय.